आता 1 किलो मटण घेतले, स्वच्छ धुवून घेतले बघा हे काही.
नमस्कार. आतापर्यंत तुम्हाला मी भरपूर मटणाचा प्रकार करून दाखव, पर कणी घालून असं झणझणीत डोंगरी मटण कधी खाल्ला का तुम्ही? नाही ना? तर आज मी तसंच तुम्हाला का नाही करून दाखवणार. असा वेगळा मसाला घालून का नाही एकदम वेगळ्या चवीचं. तुम्ही असं रसा प्या लागला तर असं वाटतंय की अजून किती 2-3 वाट्या प्यावं, मन भरतच नाही, एवढं चवीला ते चांगलं होतंय.
रश्श्यासाठी हे मांद काढून घेतले बघा हे. आता मीठ टाकून घेऊया. मीठ आणि हळद का नाही कालवून घेऊया आता.
आता फोडणीसाठी एक पळी तेल वतायचं, एक कांदा चिरला हे ह्यात टाकायचं. आता कांदा चांगला भाजलाय, हे मांदक नाही ह्याच्यात टाकायचं, म्हणजे रशावर फुलं येतात वर असं. आता हे तेलात मांद फुलतं, या मांद फुललं की मटण टाकायचं. आता हे मटण हळद मीठ लावलं हे टाकायचं. मटण शिजत घातलं का नाही मुद्दामच बारीक तोंडाचं भांड घ्यायचं, म्हणजे वाफा बाहेर जात नाही तर लवकर शिजतंय. आणि ह्याच्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे खालच्या वाफ्यानं पाणी वरचं गरम होतं. आता थोडं मसाल्यासाठी आरात कांदा भाजून घ्यायचा. आता डोंगरी मटणसाठी जास्त खोबरं घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं, जास्त खोबरं घालायचं नाही. तर हे वाळलेलं खोबरं मी थोडं घेतलं, हे भाजून घ्यायचं. आता मटण टाकल्यावर का नाही लालपणा गेल्यावर पिवळापणा आल्यावर का नाही मगच वरचं पाणी वतायचं, तर अंगचं पाणी खाली सोडलेलं असतं, या लगेच पाणी वतायचं नाही वरचं. आता हे बघा पूर्ण लालसरपणा गेला आणि पिवळापणा आला. कांदा हे काही भाजला आहे, असा कांदा चांगला आरात भाजून घ्यायचा. आता डोंगरी मटण करायचं म्हटलं की का नाही कणीदार मसाला लागतोय. त्या डोंगरी मटणाला का नाही कणीदार मसाला घातल्याशिवाय चव पण येत नाही आणि चांगलं पण होत नाही. आता कणी मसाला कसा करायचा ते आपण बघूया. आता ही मी 2-2 चमचे सगळं घेतलंय, बाजरी, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, जिरं आणि हे कारळ, कोण कोरटं पण म्हणतंय. आता ही सगळा मसाला भाजून घ्यायचा. आता ही लई भाजायचं नाही, गवळं गवळं भाजून घ्यायचं, नाहीतर कडू कडू होतंय मग लई. आता हे आपलं मटण चांगलं शिजलंय, हे बघा, हे का व्यवस्थित मऊझार शिजलंय.
आता एक दोन गड्डे मी लसणाचं सोलून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर आहे, एक लहान तुकडा नाही वाळलेला खोबऱ्याचा चुलीत भाजला, एक कांदा आणि थोडंसं आलं आहे ते. आणि हे आता सगळा मसाला तव्यात भाजून घेतलेला आहे. आता हे निम्मा मसाला वाटून झाला. हे लाल कोल्हापुरी तिखट आहे आमचं, हे ह्या मसाल्यात घालायचे एक पळी. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट आहे, मी स्वतः हे डंकावर बनवते. तुम्हाला जर पाहिजे असला तर असं घरपोच अशा बॉक्सातनं तुम्हाला मिळेल. आणि मी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही फोन केला का नाही तुम्हाला घरपोच मसाला मिळतो. थोडं वाटताना मसाला का नाही मोठं मीठ टाकायचं ह्याच्यावर, थोडं पाण्याचा हपका द्यायचा म्हणजे लवकर मसाला बारीक होतोय आणि ओल्ला पण होतोय. मसाला पाट्यावर वाटलाय का नाही, ही फक्त मटणा चिकनसाठी नाही, तुम्ही कुठल्या पण शाकाहारी असून द्या भाज्या किंवा मांसाहारी असून द्या त्याला वापरला तर चालतंय. आणि असा वाटून फ्रीजला ठेवला तर 8-8 दिवस ह्याला काही होत नाही, कधी पण काढून तुम्ही भाजी करू शकता. आता एक फोडणीसाठी 2 पळी तेल ओतायचं. डोंगरी मटणला का नाही थोडंसं तेल जरा जास्तच घालायचं. आता हे पाट्यावर वाटलेला मसाला आहे सगळा, हे या तेलात घालायचं. आता ह्यातच लाल तिखट मीठ सगळं पाक ह्यातच घातलाय मसाला, आता वरनं घालायची काही गरज नाही. आता पहिला आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे तेलात पण जास्त भाजायची गरज नाही. बघा लगेच अंगचं तेल सुटलं. आळणी पाणी ह्यात वतायचं. डोंगरी मटण घट्ट नसतंय, पातळ असतंय, म्हणून थोडं वरनं गरम पाणी घालायचं. अशी चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आणि मगच उतरायचं. हे डोंगरी मटण आपल्या मसाला जास्त घालून घट करतोय का नाही रबरबीत, तसं नाही. हे डोंगरी मटण पातळच असतोय रसा. आता उतरून ठेवूया. किती चांगलं कालवण झालंय बघा.